मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे विड्याचे पान खाण्याचे अनेक फायदे असतात. काय ते बघूया. शरीरातील युरिक ॲसिडचे प्रमाण वाढणे धोकादायक मानले धोकादायक मानले जाते. युरिक ॲसिडवर नियंत्रण ठेवण्यासाठी बरीच औषधे बाजारात उपलब्ध आहेत, पण यावर घरगुती उपाय म्हणून आपण विड्याचे पान खाऊ शकतो. विड्याचे पान युरिक ॲसिडवर नियंत्रण ठेवण्यास प्रभावी मानले जाते. Very good. त्यामुळे जेवल्यानंतर विड्याचे पान खाल्ल्यास त्याचा चांगला परिणाम होतो. त्याखेरीज जेवल्यानंतर विड्याचे पान खाल्ल्यामुळे पचनक्रिया सुधारते. त्यामुळे फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे बद्धकोष्ठता, ॲसिडिटी यासारख्या समस्यापासून आराम मिळतो. Very good. जर एखाद्याला विड्यावर हिरड्यावर सूज येणे किंवा त्यातून रक्त निघणे यासारख्या समस्या असतील तर त्यावर उपाय म्हणून देखील विड्याचे पान खाल्ले जाते. Very good. खरे तर विड्याच्या पानांमध्ये आढळणारे घटक हिरड्याची सूज कमी करतात. Very good. त्यामुळे हिरड्यांना काही दिवसातच आराम मिळतो. छान. विड्याचे पान दातांसाठी फायदेशीर ठरते. बहुतेक लोक त्यात पानात सुपारी, तंबाखू, चुना या इतर साहित्य घालून खातात. पुढे बघूया मित्रांनो. घरातील पौष्टिक घटक दातांसाठी फायदेशीर ठरतात. शिवाय दाताचे दुखणे, हिरड्यांना सूज, दातांना कीड लागणे यासह इतर समस्या सोडवण्यासही विड्याचे पान मदत करते, मदतनीस ठरते. हिवाळ्यात सर्दी, खोकला, इन्फेक्शनच्या हमखास त्रास होतो. जर सर्दी खोकल्यापासून आराम हवा असेल तर विड्याचे पान बारीक कुटून त्यात मध मिसळून खाल्ल्यास ऋतू बदलामुळे होणारे आजार दूर होतात. Very good. नेहमीच्या पद्धतीने भोजनानंतर पानाला किंचितसा चुना आणि कात सुपारी लावून खाल्ल्यास पचनास चांगले असते. छान. त्याखेरीज पानामध्ये नैसर्गिक डॉ डिटॉक्स घटक असल्याने त्यामध्ये थोडासा ओवा, आल्याची कोरडी थोडीशी पूड किंवा किंचितसे काळे मीठ टाकून जड जेवणानंतर खाल्ल्यास ॲसिडिटीपासून बचाव होतो. पोटात वात धरत नाही. अरे वा.
आणखीन एक विषय मित्रांनो बघूया. चांगले घडण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करावा. काय ते बघूया. बऱ्याचदा सोशल मीडियावर वेळ वाया घालवणारा विद्यार्थी त्यात त्या सोशल मीडिया मीडिया साईटला प्लॅटफॉर्म म्हणून संबोधेल. परंतु नव्या निष्कर्षानुसार परिस्थिती वेगळी आहे. आता सोशल मीडिया विद्यार्थ्यांना चांगल्या परिणामासाठी विद्यार्थ्यांची मदत करीत आहे. कसं ते बघूया. नुकतेच एक हजार सहाशे विद्यालयातील विद्यार्थ्यांच्या फेसबुक वर्तणुकीसंबंधी एक सर्वे करण्यात आला. त्यातून असे निष्पन्न झाले की फ्रेंड्स बनविणे व सप सपोर्ट नेटवर्कसाठी उपयुक्त असलेल्या सोशल मीडियाचा उपयोग विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळवून देण्यासाठी उपयोगी असल्याचे स्पष्ट झाले आहे. फेसबुकवर बरेचसे फेज पेज असे असतात की त्यात विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशी चांगली माहिती असते. असे सामान्य ज्ञानाचे पेज, राज्याच्या माहितीचे पेज, खेळ आदी हे पेज विद्यार्थी आपल्या आवडीनुसार लाईक करतो. त्यातून त्यांना त्याच्या आवडीची माहिती मिळते. एवढेच नाही तर या पेजसोबत गेट नोटिफिकेशन ॲक्टिवेट केल्यास त्यासंबंधी आणखी नवी माहिती पेजवर टाकली जाते. गुड, फार छान. व्हॉट्सअप ॲप आता केवळ चॅटिंगसाठी वापरले जात नाही, तर विद्यार्थी यात आपला ग्रुप बनवून अभ्यासही करू शकतात. याद्वारे नोट्स, आकृत्या, लिंक्स एकमेकांना शेअर करू शकतात. छान, व्हेरी गुड. आता शाळा कॉलेजच्या प्रत्येक चाचणी परीक्षा सोशल प्लॅटफॉर्मवरच घेतल्या जातात. प्राध्यापकही ऑनलाईन प्रकल्पांना मान्यता देत आहेत, त्यामुळे ज्यामुळे विद्यार्थी वेबसाईटवर सक्रिय राहतात. अरे वा वा. फेसबुकवर काहीही लिहिण्यापूर्वी लोक बराच विचार करतात. स्टडी सेल्फ सेन्सरशिप रिसर्चमध्ये असे आढळून आले की एकाहत्तर टक्के लोक आपले विचार फेसबुकवर टाकण्यापूर्वी खूप वेळ विचार करतात. ही गोष्ट फेसबुक युजर्समध्ये स्वनियमनाची सवय विकसित करते. याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या अभ्यासावरही दिसून येतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.